नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं. आणि काल आम्ही बँगलोरला पोचलेलो. रात्री आम्हाला उशीर झाला पोचेपर्यंत, 12:30 होऊन गेले. आणि त्यानंतर आम्ही झोपलो आणि मग आता सकाळी बघा फ्रेश बी होऊन आता आलो आहे तिकडं ब्रेकफास्ट करायला. सो आता वाजलेले आहे 10 आणि आता आम्ही लवकर फटाफट ब्रेकफास्ट करणार आहे आणि त्यानंतर आम्ही जायला निघणार आहे ते बँगलोर एक्सप्लोअर करण्यासाठी. इकडच्या मेन मेन प्लेसेस आहे, भरपूर फेमस प्लेसेस आहेत, ते आम्ही एक्सप्लोअर करणार आहे. आणि इकडे आता आम्ही कार पण बुक केलेली आहे, इकडे येऊन थांबलेला आहे तो. सो आता मी खातो पटपट. आणि हे बघा इकडे आता मेदूवडा आणि इडली पण आलेले आहे बघा. सो आता आम्ही सगळेजण खातोय आणि मग भेटतो तुम्हाला. चला तर बघा, आता आम्ही ब्रेकफास्ट करून झालेला आहे आमचा आणि ब्रेकफास्ट तर एकदम उत्तम होता. आणि बघा आता आम्ही कार केलेली आहे. सो आता याच्यातून आम्ही आता जाणार आहे प्लेसेस बघायला. तो मी आता पुढे बसतोय आणि हे मागं बसतायत, हे आहे आमचे ड्रायव्हर भाई. सो चला तर जाऊया. हे बघा आता आम्ही चाललोय ते पहिले इकडं विधानसभेकडे. तो एक स्पॉट आहे, तो पहिली बघणार आहे. आणि तुम्ही इकडचं बँगलोरचं ट्रॅफिक पाहू शकता. 10:30 वाजता किती आहे ती मंडळी. हे बघा आता आम्ही पोहोचलेलो आहे विधानसौधा. आणि हे बघा हे ओल्ड आहे, बघू शकता किती मोठा आहे ते. आतमध्ये एंट्री नाही आहे जायला, फक्त तुम्ही इकडून बाहेरूनच तुम्ही बघू शकता. आणि ते समोर दिसतंय ते नवीन आहे. सो तिकडे जायला एंट्री आहे काय माहित नाही मला. आता आम्ही विधानसौधा बघून आता आम्ही निघालोय तिकडं इस्कॉन टेम्पल बघण्यासाठी. आणि एक बँगलोरचं एक मोस्ट फेमस टेम्पल आहे. बघा फायनली पोहोचलेला आहे इस्कॉन टेम्पल. आणि टायमिंग बघा इकडे दिलेलं आहे. आणि इथून आता अशी एंट्री आहे जायला आतमध्ये. तर मंडळी तेव्हा इकडं आता चप्पल द्यायचे आहे इकडं काढून. बघा इकडं आता चप्पल काढायला कुपन आहे 20 रुपये बघा. आणि हे बघा इकडं पिशवी आहे, याच्यामध्ये आता बघा इकडं आता दर्शन एंट्री.
हे बघा, हे असं इथून जायची वाट बघा, वरती सगळं पॅक आहे. आणि समोर इकडं दिसतंय ते इकडं मेट्रो येते बघा इकडून. तर तुम्ही आता इकडं पाहू शकता बघा, राधाकृष्ण टेम्पल इस्कॉन. आणि तुम्ही याच्या बाजूला बघू शकता बिल्डिंग किती उंच आहे त्या सगळ्या. आणि दर्शनासाठी बघा इकडं तर रांगेत उभं राहायचं आहे. तर मंडळी बघा, आता आम्ही इकडं लाईन मध्ये उभे राहिलेलो आहेत. आणि इथं विशेष म्हणजे जसा जप तिकडं म्हटला जातो तसं एक एक पायरी तुम्हाला पुढे जायचं आहे. आणि आतमध्ये व्हिडिओग्राफी अलाउड नाही आहे, सो त्यामुळे मी तुम्हाला इथपर्यंत दाखवू शकतो. सो चला आता इकडं, आता इकडं दिला जातो इकडं प्रसाद स्वीट.
हा गरम गरम आहे. काय आहे ते माहित नाही. तर ते आमच्या तिथला मणगणा कसं दिसतं असं,
कुठे असतो तो
सो आता खाऊन खाऊन बघूया आता कसं टेस्ट आहे
म्हणजे इथलं वेगळं असं.
स्वीट असणार, स्वीट.
स्वीट. आणि इकडं बसण्याची सोय बघा किती छान केली आहे ते.
बरे बेंचीस केले. तिथे खांब्यावर.
काय बघा, आता आम्ही दर्शन करून आता आम्ही बाहेर चाललोय. आणि तुम्ही इकडं आता समोर बघू शकता, इकडं तळा कसा आहे बघा, इकडं किती सुंदर आहे बघा. बघा, असं पूर्ण हे पूर्ण एरिया आहे, किती मोठी एरिया आहे तुम्ही पाहू शकता इकडं. तर मंडळी आता आम्ही इस्कॉन टेम्पलला बघून आता आम्ही चाललोय ते इकडं मारुती मंदिर आहे इकडं जवळपासच आहे इकडं. कसं वाटलं इस्कॉन टेम्पल पाहून?
एकदम खूप चांगलं वाटलं. आणि तिथं एक नामस्मरणाचं सुद्धा एक संधी मिळाली आम्हाला.
स्वच्छता.
आणि स्वच्छता आणि
हो, स्वच्छता तर एक नंबर आहे सारखी.
प्रसाद पण मिळाला आम्हाला.
सो आता आम्ही चाललो आहे मारुती मंदिर आणि त्यानंतर मग लगेच निघणार आहे रूमवरती, कारण आमची ट्रेन आहे परत गोव्याला जाण्यासाठी. यशवंतपूर जंक्शन आहे इकडं, तिथून 3 वाजता ट्रेन आहे. सो त्याच्यासाठी आम्ही आता इकडं लगेच दर्शन करणार आहे आणि त्यानंतर लगेच निघणार आहे. सो चला आता सो दर्शन करून येऊया. त्याच्याच बाजूला आणखी इथे एक मंदिर आहे, प्रसन्न महालक्ष्मी सन्निधी. हे बघा. तर आता आम्ही आलो आहे ते, हे बघा इकडं मारुती टेम्पल. किती मोठं आहे बघा इकडं.
मधलं हे कसं काढून
गट असा
तेच तुला सांगते मी तर.
माणसासारखं येणार तो जवळ.
शुअर येणार.
हा तुला.
तर मंडळी आता बघा मी पोहोचलो आहे रूमवरती आणि आता वाजलेलं आहे करेक्ट 1:30ला 5 मिनटं आहे. आणि बघा इकडं आता बॅगा बी वगैरे सगळं पॅक केलेले आहे. सो आता मी लगेच निघणार आहे. इथून 10 किलोमीटर आहे यशवंतपूर रेल्वे स्टेशन. सो चला तर डायरेक्ट गोवा.
डायरेक्ट गोवा.
सो चला तर मंडळी बघा आता आम्ही चेकआउट केलेलं आहे आणि वाजलेलं आहे 1:30. सो बघा इकडं आता मग अशी आम्ही गाडी घेतलेली ती बघा आम्हाला गाडी थांबलेली आहे. याच गाडीतून आता आम्ही रेल्वे स्टेशनला जाणार आहे. सो आता घालूया इकडं बॅग. सो चलो बाय बाय. हे बघा आम्ही इकडं एम्बासी हॉटेल आहे इकडं थांबलेलो.
तू राहते बाय म्हणते ती.
सो चलो बाय बाय, चलो बाय बाय बँगलोर.
3.9 किलोमीटर उरलेलं आहे यशवंतपूर रेल्वे स्टेशन आणि आता सिग्नल सुटलेला आहे आणि आता आम्ही जात आहे. इथे फक्त सिग्नल ट्रॅफिक इतकंच म्हणून खूप टाइम लागतो जाण्यासाठी. तर काय आम्ही फायनली पोहोचलेलो आहे यशवंतपूर रेल्वे स्टेशन बेंगलोर आणि आता आमची येणार आहे ती म्हणजे प्लॅटफॉर्म 5 वर. काय बघा इथे आमची 17309 यशवंतपूर वास्को एक्सप्रेस आता 3 वाजता येणार आहे प्लॅटफॉर्म 5 वर. सो चला आता जाऊया वरती. बघा इथे आमची ट्रेन लागलेली आहे यशवंतपूर एक्सप्रेस आणि इथे आवाज बघू शकतात.
आणि आम्ही 3 टायर ACच काढलेला आहे. सो चला बघूया.
मंडळी, हे बघा, आता वाजलेलं आहे करेक्ट 3:05 झाली आणि फायनली आमची इथून ट्रेन सुटलेली आहे आणि आता डायरेक्ट वास्को आणि आम्ही उतरणार आहे ते मडगावला.
ती पोचणार आहे उद्या 5:30 वाजता.
सो पहाटे 5:30पर्यंत पोचेल आणि मध्ये क्रॉसिंग बी लागलं जाल्यार मग तर आणि जरा उशीर होईल.
उद्या.
हो, सो आता आम्ही इकडं आता खाऊन बी घेतलेलं आहे. सो आता डायरेक्ट संध्याकाळीच काय ते चहा, वडापाव बी. आणि ही पूर्ण AC आहे बघा, 3 टायर AC आम्ही बुक केलेली. सो चला तर मग नंतरच भेटतो तुम्हाला. मंडळी, आता फायनली पोचलेलो आहे आम्ही मडगाव रेल्वे स्टेशनवर आणि वाजलेलं आहे करेक्ट 4:30 आणि ऑन टाईम पोचलेली आहे ही ट्रेन. सो कसा आला प्रवास टोटली?
बेस्ट बेस्ट.
फुल मजा आली.
होय. सो चला.
सो चला तर आजचा मी व्हिडिओ इथंच एंड करतोय आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Vaibhav Sane Vlogs.